तर इथे मी एक अर्धा किलो कोळंबी घेतलेली आहे. बाजारात जिथे भेटते तिथूनच ही साफ करून घेऊन आलेली आहे. आता हे घरी आणल्यानंतर एक दोन वेळा स्वच्छ धुवायची आणि पाणी पूर्णपणे काढून टाकायचं आहे. त्यानंतर आता यामध्ये एक अर्धा लिंबाचा रस घालायचा आहे, दोन चमचे कोकमचा आगळ घालायचा आहे. तुम्हाला वाटल्यास तुम्ही ते चिंचेचा कोळ देखील वापरू शकता. तर हे सगळं आता मिश्रण घालून आपण हे जी कोळंबी आहे ती मॅरिनेट करणार आहोत. त्यानंतर आता यामध्ये एक अर्धा चमचा जिरे पावडर घालायचे, एक अर्धा चमचा चाट मसाला, एक पाव चमचा हळद आणि एक चमचाभर लाल तिखट घालायचे आहे. तिखटाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार तुम्ही ते कमी जास्त करू शकता. त्यानंतर यामध्ये एक चमचाभर धने पावडर घालायचे आहे, एक पाव चमचा किंवा अर्धा चमचा गरम मसाला घालायचा आहे, चवीनुसार मीठ घालायचं आणि एक चमचाभर आलं लसणाची पेस्ट घालायची आहे. आणि आता हे सगळं एकजीव करून घ्यायचं. कोळंबीला हे सगळे मसाले चांगले लावून घ्यायचे आहेत. सगळे चांगले मसाले ह्या कोळंबीला लावून घ्यायचे आहेत आणि एक अर्धा तास हे मॅरिनेट करण्यासाठी ठेवून द्यायचे आहेत. आता आपण हे अर्धा तास ठेवून देऊयात बाजूला. तर कोळंबी मॅरिनेट होते तोपर्यंत आपण त्यासाठी जे कोटिंग करण्यासाठी साहित्य लागतं ते घेऊयात. तर इथे एक मी अर्धा वाटी रवा घेतलेला आहे, बारीक किंवा मोठा कोणताही घेऊ शकता. त्यानंतर दोन चमचे तांदळाचं पीठ घालायचं आहे, एक अर्धा चमचा लाल तिखट, चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि हे चांगलं आता एकजीव करून घ्यायचं आहे. वाटल्यास थोडीशी कोथिंबीर यामध्ये तुम्ही घालू शकता. तर इथे मी कोथिंबीर थोडीशी चिरून घालते, आवडत असेल तर घालू शकता, नाहीतर स्किपसुद्धा करू शकता. आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर अर्धा तास आता झालेला आहे आणि हे जे कोळंबी आहेत त्या अशा पद्धतीने कोळंबीला हे सगळीकडे कोटिंग चांगलं लावून घ्यायचं आहे, व्यवस्थित कोटिंग करून घ्यायचं आहे. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज अशाच नवनवीन रेसिपींसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे येणाऱ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. जर रेसिपी आवडत असतील तर प्लीज एक लाईक करायलाही विसरू नका. आता हळूहळू सगळ्या ज्या कोळंबी आहेत, जेवढ्या मी तळून घेणार आहे तेवढ्याच कोळंबींना मी इथे कोटिंग लावून घेते.
हे पहा अशा पद्धतीने. आता नेक्स्ट स्टेपमध्ये तेल इथे चांगलं गरम झालेलं आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आणि मीडियम हीटवर आपल्याला हे कोळंबी चांगले असे तळून घ्यायचे आहेत. तळणीसाठी मी थोडंसंच तेल इथे वापरलेलं आहे, कारण तळून झाल्यानंतर मग उरलेल्या तेलाचा कुठेही वापर करता येत नाही, त्यामुळे लागल तसं ते तेल वापरायचं आहे. आणि आता हे चांगले असे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचं आहे. साधारणतः एक चार मिनटं ते पाच मिनटं लागतात चांगले हे शिजायला. तर हे मस्त गोल्डन ब्राऊन कलर याचा आलेला आहे, तुम्ही पाहू शकता. आता हे साईडला काढून घेऊयात आणि बाकीचे सगळे कोळंबी आपण अशाच पद्धतीने तळून घेऊयात. मस्त टेक्स्चर आले, तुम्ही पाहू शकता. कोटिंग बनवण्याची अतिशय सोपी पद्धत आहे आणि कोटिंग तुम्ही पाहू शकता जराही कुठेही निघालेलं नाही आहे आणि रेसिपीसुद्धा कोणीही बनवू शकेल इतकी सोपी आहे. नक्की एकदा ट्राय करून पहा. बाकीचे सगळे अशाच पद्धतीने तळून घेऊयात. एकदम वरून असे क्रिस्पी कुरकुरीत तयार होतात आणि आतून एकदम ज्यूसी आणि सॉफ्ट असे हे कोळंबी तयार होतात. आता हे सुद्धा अशाच पद्धतीने गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत मस्त तळून घेतलेले आहेत. जास्त पुढे न्यायचं नाही, नाहीतर मग रबरासारखे हे ताणले जातात. तुम्ही पाहू शकता किती सुंदर टेक्स्चर आलेलं आहे आणि चवीला तर विचारूच नका, मस्तच लागतात. तर इथे आपले मस्त चटपटीत असे कोळंबी रवा फ्राय तयार झालेला आहे. चवीला अप्रतिम लागतातच आणि अगदी झटपट तयार होतात. कोणीही बनवू शकतील इतकी सोपी अशी रेसिपी आहे. नक्की ट्राय करून पहा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते प्लीज कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशा नवनवीन झणझणीत आणि गोड रेसिपी.